नमस्कार मंडळी जय शिवराय मी पत्रकार मंगेश आपलं स्वागत करतो महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक विभागाने आयोजित केलेल्या आजच्या नाटकाला खास विदेशी पर्यटक देखील आवर्जून हजर राहिले आणि आजचं नाटक होतं जोशी विरुद्ध जोशी आणि या नाटकाची थीम घटस्फोटावरती आधारित होती आपण विचारूया या विदेशी पर्यटकाला काय विषय कसा काय एन्जॉय केला कसा समजला वेलकम Yeah. hello. hi. my name is jim. i'm a project manager from uh, new york city. Yeah. and uh, i'm visiting india now for business. and i uh, just want to say it was my uh, honor and pleasure to uh, come see uh, josie versus josie tonight in uh, dada. and that it was a uh, very um, uh, funny and uh, interesting play that had a universal worldwide social themes uh, in a uh, humorous way. Yeah, so um, uh, I think it was, uh, yeah, quite good and uh, gave a glimpse into uh, Indian culture and uh, how um, a traditional Indian culture uh, meets with the modern world. So, yes, very good. Yes, I appreciated um, uh, yeah, the uh, script of uh, Mr. Um, uh, Bhagwate and then uh, I understood um, uh, most of it and uh, what I did not, he was able to uh, support me through. So, uh, yes, yeah, thank you very much. I would see you again if I had the chance. तर uh, या विदेशी पर्यटकांनी देखील आ, हा हे नाटक एन्जॉय केलं आहे त्यांच्या दृष्टीने ते बघितलं आणि uh, विदेशी कल्चर आणि भारतीय संस्कृती याचा बरोबर त्यांनी त्या उत्तरातून लेखाजोखा मांडलेला आहे मिस्टर जेम मिस्टर जिम प्लीज टेल मी दॅट हाऊ शुड यू नो दॅट अबाउट दॅट आय मराठी ॲक्टिंग प्ले कॉम्पिटिशन अँड हू इन्व्हाइट टू यू I was invited and uh, told about it by uh, Mr. Uh, Ravindra Bhagwate who um, uh, wrote this play. Okay. Yes. Yeah, I yeah, just want to give uh, best wishes to the uh, bank employees of the uh, State Bank Welfare Committee, and I hope that they're able to uh, continue uh, acting in uh, fantastic plays and uh, displaying their talent in the future. So, uh, thank you. थँक्यू यु व्हेरी मच टू टॉक विथ अस असू ऑल द बेस्ट टू यू अँड वेलकम टू इंडिया फॉर दॅट काइंड ऑफ एंटरटेनमेंट अँड सोशल शोज थँक्यू व्हेरी मच तर हे होते मिस्टर जिम न्यूयॉर्क न्यूयॉर्कवरून आपल्याकडे आलेले आणि महाराष्ट्र राज्य नाट्य औषध स्पर्धेला असाच वाढता प्रतिसाद आहे आणि राज्य नाट्य औषध स्पर्धेतले वेगवेगळे क्षेत्रातली लोक आपल्या अभिनयाच्या माध्यमातून असे सामाजिक विषय रंगमंचावरून मांडतील आपण असा आशावाद व्यक्त करूया थँक्यू मिस्टर जी थँक्यू थँक्यू थँक्यू